दोन्ही चालू.
तर पहिली रिडिंग तीनशे अकरा. ठीक. नमस्कार. आता दुसरी शुगर आपण डॉक्टर साहेबांची, डॉक्टर साळी सर राहुरी यांची दुसरी शुगर घेतलेली आहे, ती दोनशे दोन आलेली आहे. पहिलं रिडिंग त्यांचं तीनशे अकरा तीनशे अकरा होतं. म्हणजे हे लोशन खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या बॉडीला सपोर्ट करतं. जवळजवळ तीन महिन्यात डॉक्टर साहेबांच्या गोळ्या बंद होऊ शकतात.
Sali life in multi speciality hospital Rahuri येथे असतो. माझं तीन मजली हॉस्पिटल आहे, I C U आहे, डायलिसिस सेंटर आहे, ओ टी आहे, ऑपरेशन थिएटर आहे, सर्व गोष्टी आहे. मी एकदम वेल सेट आहे. पण जे आता माझ्या व्हॉट्सअपला एक वेळेस आला की ना गोळी खायचं आहे ना औषध प्यायची आहे आणि त्याच्यापासून फक्त हातावरती आणि तळपायाला लोशन चोळायचं आहे आणि शुगरपासून मुक्त व्हायचं आहे. मी स्वतः डायबिटिक पेशंट होतो, पण खरं सांगू आठ दिवसामध्ये माझी जी एम वन नावाची ग्लायकोमॅट जी एम वन नावाची गोळी बंद झालेली. आणि माझ्या मोबाईलच्या व्हॉट्सअपला असे अनेक रिझल्ट असे आहेत, वेळेअभावी दाखवू शकत नाही. एकच छोटा रिझल्ट सांगतो. दीड वर्षापासून एका मुलीला ऑस्टिओआर्थरायटिस होता, त्याच्या हाताचे बोटं पायाचे बोटं सकाळी मी दाखवलं व्हॉट्सअपला, हा बघितलं असेल सर्वांनी. तर आणि मी सरांना सांगितलं की पाच एक किट इथे ठेवून जा. पाच किट मी विकले, एम आर पीने विकले, पाचशे रुपये माझी तपासणी फी वेगळी घेतली, मी साडेआठ हजारमध्ये विकले आणि पाचही लोक आज समाधानी आहेत. तर पण मला असं वाटते की माझे ओ पी डी टाईम असते दहा ते पाच, मी नऊला उठतो, पण आता असं वाटते की सहाला उठायचं आणि दोन तास समाजसेवेसाठी द्यायचं.
Richway Solutions, a journey towards happiness.